दोस्तो, आज आपण जुन्या बालभारती पुस्तकातील एक छानशी कविता पाहणार आहोत. कवितेचे नाव आहे आनंदाने नाचूया. तर चला मग पाहूया या जुन्या बालभारती पुस्तकातील ही कविता. आनंदाने नाचूया, चला गड्यांनो खेळूया, आनंदाने नाचूया. बाग चिमुकली फुले उमलली, सुंदर फुलली, फुलांसारखे होऊया, फुलांभोवती नाचूया, आनंदाने नाचूया. फुलांभोवती भु भुंगे फिरती, गाणी गाती, तसेच आपण गाऊया, ताल धरुनी नाचूया, आनंदाने नाचूया. आभाळाचे तऱ्हेतऱ्हेचे रंग मजेचे, चला रे चला रे पाहूया, आनंदाने नाचूया. दोस्तो, तर ही कविता के नारखडे यांनी लिहिलेली आहे. तर आपण अशाच अनेक नवनवीन जुन्या कविता पाहूया. धन्यवाद.